नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजार भाव परभणी जिल्ह्यातील म्हणजे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार चांगली वाढ तर मित्रांनो बाजार समिती परभणी या ठिकाणी अवघक पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल सर संतराय चार हजार सहाशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव भेटूया पुढील व्हिडिओमध्ये